पुणे-बंेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कागल इथं BSNL कार्यालयासमोरील भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. भुयारी मार्गासमोर दोन मोठे खड्डेही पडलेत. दरवर्षी पावसाळ्यात ही समस्या निर्माण होऊन वाहन चालकांना त्याचा त्रास होतो. कागलमधून Kolhapur ला जाताना महामार्ग ओलांडण्यासाठी BSNL कार्यालयासमोर भुयारी मार्ग करण्यात आलाय. या परिसरात न्यायालय, पंचायत समिती, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभागासह शाहू साखर कारखान्याचं कार्यालय आहे. तसंच शाहू कॉलनी, यशिला पार्क, वड्डवाडी, गोसावीवाडीसह निढोरीला जाण्यासाठी या भुयारी मार्गाचा वापर होतो. या भुयारी मार्गात वाहनांची नेहमीच मोठी वर्दळ असते. भुयारी मार्गात साचणारं पाणी जयसिंगराव पार्कमधून बाहेर काढण्याची व्यवस्था केली आहे. मात्र गटार तुंबल्यानं भुयारी मार्गातील पाणी बाहेर पडत नाहीये. परिणामी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत आहे. दरवर्षी पावसाळ्यात ही समस्या निर्माण होतीये. आताही या मार्गात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. भुयारी मार्गाच्या समोर खड्डे पडले, त्यामुळे अपघात होण्याची भीती आहे. संबंधित विभागानं लक्ष देऊन साचलेल्या पाण्याची निर्गत करावी आणि खड्डे मुजवावेत अशी मागणी वाहन चालकातून होत आहे.